नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 16 सप्टेंबर प्रोमोमध्ये एजे खूप वैतागलेला असतो. लीला म्हणते, एजे राग सोडा ना, मला खरंच माहिती नव्हतं तिकडे कुणी सापगोळ्या ठेवल्या, हे कुणीतरी मुद्दाम केलं असणार. एजे म्हणतो, तू म्हणतेस ना तू सापगोळ्या ठेवल्या नाही, तर ह्या सापगोळ्या तिकडे ज्याने कोणी ठेवल्या असतील त्या व्यक्तीला तू माझ्यासमोर हजर कर. लीला, तुला जाणीव नाही, या गोष्टीमुळे घराचं वातावरण खराब झालं आणि ते मला अजिबात आवडलं नाही. लीला म्हणते, ठीक आहे, करेल मी सिद्ध, पण मी स्वतःला निर्दोष करण्यासाठी नाही करणार, तर ते आपल्या घराच्या भल्यासाठी करणार. घरासाठी लीला विचार करते. यामुळे एजे लीलाकडे बघत असतो. आता लीला प्रत्येकावर लक्ष ठेवते. ती किचनमध्ये असते तेवढ्यात श्वेता येते आणि म्हणते, लीला प्रसादाला खीर लागणार ना, ती तूच कर. ती आता निघून जाते. लीला मनात म्हणते, ही एवढी कधीपासून चांगली झाली की माझ्याकडून बोलायला लागली आणि मीच प्रसादाची खीर करावी एवढा का आग्रह करते? नाही नाही लीला, यामध्ये नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. लीला, काही झालं ना तरी तुला तो व्यक्ती शोधून काढायचा आहे. आणि शेवटी ती वेळ येते. आजी खीर खाते आणि तिला जोऱ्याचा ठसका लागतो. लगेच श्वेता म्हणते, खीर जरा खारट वाटते ना? पण श्वेताने तर अजून खीर खाल्लेलीच नसते, त्यामुळे एजे आणि आजीला संशय येतो. आता आजी रागात म्हणते, आनंदात मिठाचा खडा टाकणाऱ्यांना ह्या घरात जागा नाही. श्वेता थोडी गोंधळते, पुन्हा सावरते. लक्ष्मी आणि दुर्गा शांत असतात, पण सरू म्हणते, मी नाही केलं, जे काय केलं ना या श्वेताने केलं. श्वेता म्हणते, ए काय काय बोलते ग, मी हे केलं याचा तुझ्याकडे पुरावा आहे का? तेवढ्यात लीला म्हणते, माझ्याकडे पुरावा आहे. ती आता मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवते, तर त्यामध्ये लीला खीर करते आणि निघून जाते. श्वेता लपून येते, इकडे तिकडे बघते आणि खिरीचं झाकण काढून त्यामध्ये मीठ टाकते. हे जे म्हणतो, चूक करणाऱ्यांना ह्या घरात जागा नाही. आता लीला काय मागे पुढे बघत नाही, श्वेताचा हात पकडते आणि फरफडत घेऊन जाते. श्वेता स्वतःचा हात सोडण्याचा खूप प्रयत्न करते, पण लीला काही सोडत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.